मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. महाभारताला पाच हजार वर्ष झाली की सात हजार वर्ष झाली हा संशोधकांच्या अभ्यासाचा विषय आहे. महाभारताची मोहिनी भारतीय जनमानसावर आजही तेवढीच मोठी आहे. श्रीकृष्णानंतर महाभारतातलं कोणतं पात्र तुम्हाला आवडतं असा प्रश्न जनसामान्यांना तुम्ही आवर्जून विचारा, आपल्या घरातील आजूबाजूच्या परिसरातील लोकांना विचारा, प्रत्येकाचं उत्तर एकच आहे की आम्हाला श्रीकृष्णानंतर महाभारतातला कर्ण आवडतो. कर्णाच्या प्रेमामध्ये या देशातले अनेक मोठे विचारवंत, कलावंत, कवी, कथाकार, नाटककार पडले आणि त्यांनी कर्णाचं जीवन वारंवार लोकांसमोर मांडलं. कथेतून, नाटकातून, कादंबरीतून आणि वेगवेगळ्या माध्यमांमधून कर्ण लोकांसमोर येत राहिला. कर्ण जितक्या वेळा लोकांसमोर आला तितक्या वेळा लोकांना आवडत राहिला. कर्णाचं व्यक्तिमत्व, कर्णाचं जीवन, कर्ण हा खलनायक असलेल्या महाभारतातल्या दुर्योधनाबरोबर राहूनही त्याचं विशुद्ध व्यक्तिमत्व, या साऱ्याची मोहिनी आजही भारतीय जनमानसाला आहे. सात हजार वर्षाचा प्रदीर्घ कालखंड गेला. या देशामध्ये अनेक दानशूर व्यक्ती होऊन गेल्या, या जगामध्ये अनेक दानी माणसं होऊन गेले, परंतु आजही दाता कसा असावा असं म्हटल्यानंतर कर्णासारखा असावा असं म्हटलं जातं. दातृत्व हे कर्णासारखं असावं असं म्हणणारी माणसं ही सात हजार वर्ष दुसरं नाव घेऊ शकत नाहीत. एवढं कर कर्णाचं त्या क्षेत्रातलं कर्तृत्व मोठं आहे हे आपल्याला नाईलाजानं सांगावं लागतं. महाभारत हे विविध हस्तलिखित पोथ्यांमध्ये आहे. दक्षिणेकडचं महाभारत, उत्तरेकडचं महाभारत, याज्ञवल्क्यानं सांगितलेलं महाभारत, मूळ व्यासाचं महाभारत, हे सगळं असताना महाभारताला चिटकलेल्या अनेक कथाही आहेत. महाभारतासोबत जनमानसामध्ये चालत आलेल्या असंख्य कथा हे देखील महाभारताचं जीवन अधिक समृद्ध करत असतात. कर्णाच्या दातृत्वाबद्दलच्या दोन कथा मला आवर्जून सांगायच्या आहेत. राजसूय यज्ञ पांडवांनी केला. कर्णार कर्ण हा सर्वात दानी आहे आणि त्याच्यासारखं दातृत्व कोणाचं नाही असं त्या काळामध्ये देखील, महाभारत काळामध्येही सर्वांना वाटत होतं. राजसूय यज्ञानंतर कृष्ण आणि अर्जुन थोडेसे निवांत बसले होते. अशा वेळी कृष्ण अर्जुनाचा संवाद सुरू झाला. अर्जुन म्हणाला, आम्ही राजसूय यज्ञ केला, आमच्या दादांनी उदंड दानधर्म केला, दादांसारखा युधिष्ठिरासारखा मोठा दाता या भारतवर्षामध्ये नाही. युधिष्ठिर हा भारतातला सगळ्यात मोठा दातृत्ववान राजा आहे असं म्हटलं पाहिजे. श्रीकृष्ण त्याच्यावर फक्त हसले. कृष्णाच्या हसण्यानंतर अर्जुनानं कृष्णानं विचारलं, तू हसलास का? कृष्णानं सांगितलं की या भारतवर्षामध्ये सगळ्यात मोठा दाता कर्ण आणि कर्णच आहे. अर्जुन म्हणाला की हे तुम्ही कशावरून सांगतात? कृष्णाला काही गोष्टीबद्दल आजच्या भाषेत सांगायचं तर डेमो द्यायची सवय होती. कृष्णानं सांगितलं, मी तुला एखाद्या वेळी डेमो देईन. ही कथा आहे, अनेक नीतिकथांच्या पुस्तकामध्ये ही कथा लिहिली जाते. आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, पण ही कथा आवर्जून सांगण्याचं कारण हे आहे की कर्णाचं दातृत्व हे कोणत्या दर्जाचं होतं. पावसाळ्याचे दिवस होते. श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, तुझ्या मोठ्या भावाचं दातृत्व आणि कर्णाचं दातृत्व याच्या संदर्भामध्ये आपण परीक्षा घ्यायला जाऊया. गरीब ब्राह्मणाचा वेश दोघांनी धारण केला, वेषांतर केलं आणि दोघं जे ते युधिष्ठिराच्या महालात गेले. प्रचंड पाऊस पडत होता. युधिष्ठिराला सांगितलं की आम्हाला चंदन पाहिजे, वाळलेल्या चंदनाची लाकडं पाहिजेत. युधिष्ठिरानं त्याच्या सेवकांना बोलवलं आणि सांगितलं, या लोकांना वाळलेलं चंदन द्या. युधिष्ठिराकडे वाळलेलं चंदन नव्हतं. लोक वनात गेले, जंगलात गेले, आजूबाजूला फिरले. त्यांनी सांगितलं आजूबाजूला प्रचंड पाऊस पडतोय, त्यामुळे चंदनाची झाडं आपल्याकडे आहेत, पण वाळलेलं चंदन आत्ता पावसाळ्यात मिळणं तसं अवघड आहे, वाळलेलं चंदन देऊ शकत नाही. युधिष्ठिरानं दोन्ही हात जोडले आणि त्या वेषांतर करून आलेल्या कृष्णाची आणि अर्जुनाची त्यांनी माफी मागितली आणि सांगितलं की वाळलेलं चंदन मला उपलब्ध नाहीये, पावसाळा संपला की माझ्याकडे या, मी तुम्हाला नक्की वाळलेलं चंदन देईन. कृष्ण आणि अर्जुन युधिष्ठिराच्या महालातून बाहेर पडले. कृष्णानं अर्जुनाला तसंच कर्णाच्या महालामध्ये नेलं, कर्णाकडे नेलं, कर्णाच्या राज्यात नेलं. कर्णालाही त्यांनी तीच इच्छा सांगितली की आम्हाला चंदन हवं आणि ते वाळलेलंच पाहिजे, हे वाळलेलं चंदन तुम्ही आम्हाला देऊ शकाल का? कर्णानं त्याच्या सेवकांना बोलवलं आणि सांगितलं की या दोघांना वाळलेलं चंदन देण्याची व्यवस्था करा. वाळलेलं चंदन मिळणं शक्य नव्हतं. जंगलामध्ये, वनामध्ये कर्णाचेही सेवक जाऊन आले आणि त्यांनी सांगितलं की वाळलेलं चंदन जे आहे, चंदनाची झाडं जी आहेत ती नाही आहेत, पाऊस काळ चालू आहे, प्रचंड पर्जन्यमान आहे, अशा वेळी वाळलेले चंदनाचं लाकूड मिळणं अवघड आहे. कृष्णानं कर्णाकडे पाहिलं आणि विचारलं की हे राजन, तू आम्हाला वाळलेलं चंदन देऊ शकत नाहीस का? चंदनाची वाळलेली लाकडं तुझ्याकडे नाहीत का? तसं असेल तर राहू देत, आम्ही निघून जातो. कर्णानं त्या वेषांतर करून आलेल्या कृष्णाला आणि अर्जुनाला थांबवलं आणि सांगितलं तसं कधीच होणार नाही, माझ्या दारातून आलेला याचक रिक्त हस्तानं जाणार नाही. दोघांनाही त्यानं आपल्या शयनगृहात नेलं, सांगितलं हा माझा पलंग आहे, तो चंदनाचा आहे. सेवकांना सांगितलं हा पलंग तोडा, या खिडक्या तोडा, हा दरवाजा तोडा, चौकटी तोडा, ही सगळी चंदनाची लाकडं आहेत आणि यांना द्या, हे लाकूड तुम्ही घ्या. कृष्णानं कर्णाला विचारलं, हे राजन, तू आम्हाला तुझा हा पलंग दिल्यानंतर तू आज रात्री झोपशील कुठं? मी भूमीवर झोपू शकेन, सुखानं झोपू शकेन आणि आनंदानं झोपू शकेन, पण माझ्या दारातून जर तुम्ही रिक्त हस्तानं निघून गेलात तर मला झोप लागणार नाही. तेव्हा माझ्या झोपेची खरोखरच काळजी असेल तर हे चंदन घेऊनच तुम्ही बाहेर पडा. हे कृष्णाला कर्णानं ऐकवलं, अर्जुनानंही तो प्रसंग ऐकला आणि अर्जुनाला खरा दाता कोण आहे हे त्याच्या लक्षात आलं. दुसरी एक अशीच कथा आहे, ती कर्णाच्या दातृत्वाच्या संदर्भात आहे. सगळ्यात जास्त दातृत्ववान कोण याच्या संदर्भामध्ये कृष्ण आणि अर्जुन यांचीच चर्चा चाललेली होती. कृष्णानं पुन्हा एकदा कर्णाचं नाव घेतलं. अर्जुन म्हणाला यात काही तथ्य नाही. कृष्ण म्हणाला की आपण डेमोच घेऊया. कृष्णानं यावेळी म्हणजे या कथेमध्ये कृष्णानं जो आहे तो एक सोन्याचा डोंगर तयार केला आणि अर्जुनाला सांगितलं की हा सोन्याचा डोंगर आजूबाजूच्या गावातल्या लोकांना जे ते ह्या डोंगरामध्ये सोनं आहे ते सोनं देऊन टाक. ते कितीही खांडलंस या डोंगरामध्ये तरी सोन्याशिवाय काही सापडणार नाही. अर्जुनानं आजूबाजूच्या गावातील लोकं बोलवली, लोकं पळत आली. त्या लोकांनी त्यांच्याबरोबर जे ते वेगवेगळं साहित्य आणलं, त्या साहित्यातून सोनं उचलून त्यांना घरी न्यायचं होतं. अर्जुनानं ते सोनं जे आहे ते काढून द्यायला सुरुवात केली. त्या डोंगरावरचं सोनं जे आहे ते काढायला सुरुवात केली, खड्डा काढला. कितीही सोनं दिलं तरी ते सोनं जे आहे ते संपत नव्हतं आणि ते सगळं सोनं घेऊन जे आहे ते लोकं घरी जात होती. पुन्हा दुसरी लोकं येत होती, काही लोकं पुन्हा पुन्हा येत होती. दिवसभर असे कष्ट केल्यानंतर अर्जुन कंटाळला, थकला आणि थांबला. म्हणाला, बाबा नो, मी थकलेलो आहे, आता तुम्ही उद्या या, दोन दिवसानं या आणि तुम्ही राहिलेलं सोनं घेऊन जा, मी तुम्हाला सोनं द्यायला तयार आहे. हाही प्रसंग कर्णाच्या बाबतीमध्ये करायचं श्रीकृष्णानं ठरवलं. कर्णाकडं अर्जुनाला घेऊन श्रीकृष्ण गेले. कर्णाला असाच एक सोन्याचा डोंगर जो आहे तो तयार करून दिला आणि कर्णाला सांगितलं की हे सोनं जे आहे ते तुला लोकांना दान द्यायचं आहे, कसं द्यायचं ते तू ठरव. कर्णानं आजूबाजूच्या गावातल्या लोकांना बोलवलं. कर्णानं काही हातामध्ये कुदळ घेतली नाही, फावडं घेतलं नाही किंवा तो डोंगर खाणायला सुरुवात केली नाही. आजूबाजूच्या गावातल्या लोकांकडे बघून कर्णानं सांगितलं की बाबांनो, आजपासून हा सोन्याचा डोंगर तुमचा आहे, काय असेल ते तुमचं तुम्हाला घ्या आणि तुमचं तुम्ही घेऊन जा. या दोनही प्रसंगामध्ये कर्णाचं दातृत्व कसं होतं याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. हे प्रसंग महाभारताला चिटकवले गेल्यासारखे वाटत असतील, पण कर्णाचं दातृत्व हे सर्वश्रेष्ठ दातृत्व होतं हे सांगण्यासाठी हे प्रसंग पुरेसे आहेत. महाभारतातल्या चमत्कारांसह महाभारताकडे बघत असताना कर्ण हा सूर्याचा मुलगा होता आणि अर्जुन हा इंद्राचा मुलगा होता ही वस्तुस्थिती स्वीकारून महाभारताकडे बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की कृष्ण हा अर्जुनाचा पाठीराखा होता आणि अर्जुनाचा अंतिम युद्धात विजय व्हावा यासाठी कृष्ण सातत्यानं प्रयत्न करत होता. कृष्णाला माहिती होतं की कर्ण, केवळ कर्ण हाच अर्जुनाचा पराभव करू शकतो आणि अर्जुनाला संपवू शकतो. आणि कृष्णाची अशी अपेक्षा होती की कर्णाचा पराभव झाला पाहिजे. कर्णाच्या पराभवामध्ये कर्णाची कवचकुंडलं हे फार मोठं अडथळ्याची गोष्ट जी आहे ती अर्जुनासाठी होती. ही कवचकुंडलं कर्णाकडून कशी काढून घ्यायची हा प्रश्न निर्माण झाला. ही कवचकुंडलं कर्णाकडून काढून घेण्याकरता एका याचकाच्या रूपामध्ये साक्षात इंद्रानं कर्णाकडे जायचं असं ठरलं. सूर्यदेवाला आपल्या पुत्राची म्हणजे कर्णाची का काळजी होती. सूर्यदेवानं स्वतः स्वप्नामध्ये येऊन कर्णाला जागा केलं आणि सांगितलं की तुझी कवचकुंडलं मागण्यासाठी इंद्र तुझ्याकडे येईल, इंद्राला तुझी कवचकुंडलं देऊ नकोस, तुझी कवचकुंडलं तुझ्या शरीरावरून निघून गेली तर तुझं आयुष्य जे आहे ते अजरामर राहणार नाही, युद्धामध्ये लढाईत तू मारला जाऊ शकतोस, तेव्हा तुझी कवचकुंडलं कोणालाही देऊ नकोस. कर्ण जागा झाला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी याचक म्हणून त्याच्या दारात इंद्र उभा राहिला. इंद्रानं कर्णाला त्याची कवचकुंडलं मागितली. आपल्या कवचकुंडलांच्या मोहात न पडता कर्णानं ही कवचकुंडलं जी आहेत ती इंद्राला देऊन टाकली. अर्जुनाला सुरक्षित केलं गेलं, तरीही आपलं दातृत्व कर्णानं सोडलं नाही. कुणी आपल्याकडे काहीतरी मागायला आलेलं असताना आपल्या प्राणांचं मोलही न बाळगता ज्यानं सर्वोच्च दातृत्व दाखवलं असा कर्ण हा महाभारताच्या योद्धा, महाभारताच्या कालखंडातला एक अजरामर योद्धा आहे. कर्णाच्या व्यक्तिमत्वाचं सामान्य माणसांना आकर्षण वाटतं ते तेवढ्यासाठी वाटतं. कर्णाचा कवच कुंडल दिल्यानंतर ही पराभव महाभारताच्या लढाईत होऊ शकला नसता असं वाटतं. कारण कर्ण आणि अर्जुनाचं शेवटचं युद्ध ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी या शेवटच्या युद्धामध्ये कर्णाच्या रथाचं चाक भूमीनं गिळलं. कर्ण ते रथाचं चाक बाहेर काढत होता. कर्णानं अर्जुनाला विनंती केली की मी दुसरा रथ मागवतो किंवा माझ्या या रथाचं चाक बाहेर येऊ देत, मग आपण लढाई खेळू करूया. अर्जुन थांबला होता. कृष्णानं अर्जुनाला सांगितलं की राधा सुताला आत्ता धर्म आठवतोय, कर्णा तुला आत्ता धर्म आठवतो का? आणि धर्मयुद्धाची अपेक्षा तू आत्ता करतोस का? ज्यावेळी द्रौपदीला कौरवांच्या सभेत आणलं होतं त्यावेळी तुला धर्म आठवला नाही का? त्यावेळी तुझा कुठं धर्म गेलेला होता? आणि हातात शस्त्र नसलेल्या, हत्यार नसलेल्या आणि रथाचं चाक काढत असलेल्या कर्णावर बाण सोडण्याकरता अर्जुनाला उद्युक्त केलं श्रीकृष्णानं आणि कर्णाचा वध केला गेला, कर्णाची हत्या केली गेली. कर्णाचा लढाईमध्ये कर्णाला वीरमरण आलं असं आपण म्हणूया. एवढाच प्रश्न आहे की जर श्रीकृष्णाला खरोखरच खात्री असती की या लढाईमध्ये नवा रथ आणून नव्या रथावर उभं राहून कर्ण अर्जुनाशी लढला तरी देखील या लढाईमध्ये अर्जुन कर्णाला मारू शकेल, तर कर्णाला संधी देण्याचं काम श्रीकृष्णाने नक्की केलं असतं. श्रीकृष्णाने नक्की सांगितलं असतं, कर्णा नवा रथ घेऊन ये, नाहीतर तुझ्या या रथाचं चाक काढ, थांब तुला रथाचं चाक काढायला आम्हीच मदत करतो, रथाचं का चाक काढ, तुझा तो सारथी असलेला शल्य त्याला बोलव, रथावर आरूढ हो आणि लढाई कर. अशी समोरासमोरची लढाई झाली तुझ्यात आणि अर्जुनात, तरी अर्जुन जो आहे तो अजिंक्य योद्धा आहे हे आजच्या दिवशी जे आहे ते सगळ्या भारतवर्षाला दिसू देत. परंतु असा प्रकार कृष्णाने केला नाही. याचं कारण कर्णाचं दातृत्व जसं अजरामर होतं तसंच त्याचं शौर्य हेही अजरामर होतं. कर्ण आपल्या दातृत्वानं अजरामर झाला, कर्ण आपल्या शौर्यानं भारतवर्षाच्या मनामध्ये घर करून राहिला. कर्णाचं व्यक्तिमत्व हे आजही भुरळ पाडणार आहे. ते त्यामुळंच जय भवानी, जय शिवाजी.